नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी तुमचा मित्र अविनाश मेमाणे, मेमाणे कृषीदीप या युट्यूब चॅनल आपलं स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, गेली 4 ते 5 दिवस झालं जे झेंडूचे बाजारभाव आहेत हे मार्केटमध्ये झेंडूचे बाजारभाव खूप खूप कमी झाले आणि 2 ते 3 महिने झालं झेंडूचे बाजारभाव चांगले तेजीत होते. अगदी मार्च पासून, मार्च, एप्रिल, मे, जून, जुलै 4 ते 5 महिने झाले झेंडूचे बाजारभाव मार्केटमध्ये चांगले तेजीत होते आणि गेली 4 ते 5 दिवस झालं झेंडूचे बाजारभाव अचानक कमी झाले. शेतकरी मित्रांनो, मागे 3-4 दिवसापूर्वी आपण व्हिडिओ बनवला होता की बाबा झेंडूचे बाजारभाव अचानक का कमी झाले. शेतकरी मित्रांनो, मागच्या वर्षी तुलनेमध्ये ह्या वर्षी झेंडूचे बाजारभाव बरेच दिवस झाले चांगले राहिलेले आहेत आणि इथून पुढे सुद्धा झेंडूचे बाजारभाव हे बाजारभाव शेतकरी मित्रांनो कसे राहणार किंवा मार्केटमध्ये <clears throat> जी तेजी मंदी मार्केटमध्ये कशी राहणार, अशा असंख्य प्रश्नांचा वेध आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तत्पूर्वी जे शेतकरी बांधव आपल्या चॅनलवर नवीन असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा, म्हणजे ज्या ज्या वेळेस मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल ते सर्वप्रथम आपल्याला पाहायला मिळतील. चला तर मग सुरुवात करूया. शेतकरी मित्रांनो, बऱ्याच शेतकऱ्यांशी ज्यावेळेस संवाद साधला आम्ही, म्हणजे झेंडू उत्पादक शेतकरी आहेत, जे पुणे गुलटेकडी फुल मार्केटमध्ये दलाल असतील किंवा जे दादर फुल मार्केटमधील काही दलाल असतील, त्यांच्याशी ज्यावेळेस संवाद साधला त्यावेळेस असं लक्षात आलं की मार्केटमध्ये रविवारपासून जे झेंडूचे बाजारभाव आहेत हे बाजारभाव शेतकरी मित्रांनो जास्त तेजीत राहणार नाही किंवा जास्त मंदी येणार नाही. 40 ते 50 रुपयाच्या दरम्यान झेंडूचे बाजारभाव हे मार्केटमध्ये राहतील. आणि आजपासूनच म्हणजे आज तारीख आहे 1 तारीख आहे, आज 1 ऑगस्ट आहे, 1 ऑगस्ट पासूनच पिवळ्या झेंडूचे बाजारभाव मार्केटमध्ये अगदी चांगल्या झेंडूचे बाजारभाव 50-60 रुपयाच्या घरात गेलेले आहेत. आणि बऱ्याच शेतकऱ्यांना वाटलं की बाबा आता झेंडूचे बाजारभाव 10 रुपये 20 रुपये झाले, मग झेंडूचे बाजारभाव वाढतील का कमी होतील. पण शेतकरी मित्रांनो, काय झालं की मध्ये 4-5 ते जवळजवळ 8 ते 10 दिवस झालं कंटिन्यू पाऊस होता, बऱ्याच शेतकऱ्यांना झेंडू तोडायला जमला नाही आणि एकदम मार्केटमध्ये आवक झाली, झेंडूचे बाजारभाव हे बाजारभाव पडले. आवक मार्केटमध्ये एवढी नाही की झेंडूचे बाजारभाव पडण्यासारखी, पण मार्केटमध्ये सुद्धा पाऊस चालू होता, ट्रान्सपोर्टेशन बंद होतं, बऱ्याच भागामध्ये पाऊस जास्त पडत असल्यामुळं ट्रान्सपोर्टेशन बंद होतं आणि बाहेर माल विकणं व्यापाऱ्यांना किंवा दलालांना शक्य नव्हतं, त्यामुळं पुढून जी मागणी ही मागणी मार्केटमध्ये येत नव्हती. शेतकऱ्यांनो, आजपासून थोडीशी बाहेर मागणी चालू झाली आणि जे बाजारभाव झेंडूचे बाजारभाव 30 रुपये 40 रुपयाच्या घरामध्ये गेले आणि थोडीशी सुधारणा मार्केटमध्ये आजपासून झेंडूच्या बाजारभावामध्ये झाली. शेतकरी मित्रांनो, काही शेतकरी फोन करतायत, काही शेतकरी SMS करतायत किंवा जे झेंडूचे बाजारभाव आहेत खरंच पुढे झेंडूचे बाजारभाव राहतील का, किंवा झेंडूचे बाजारभाव ते बाजारभाव कधी वाढतील. शेतकरी मित्रांनो, आजपासूनच झेंडूच्या बाजारभावामध्ये सुधारणा व्हायला चालू झाली. म्हणजे तुमचा लाल झेंडू असेल किंवा तुमचा पिवळा झेंडू असेल तर <clears throat> दोन्ही झेंडूमध्ये आज चांगली सुधारणा झाली. म्हणजे 40-50 रुपयापर्यंत जे पिवळे झेंडूचे बाजारभाव आहेत, सुक्या झेंडूचे ते बाजारभाव आज मार्केटमध्ये झाले. आणि जर तुम्ही ऑल ओव्हर जर सर्वे सगळा पाहिला तर अगदी अगदी 4 ते 5 महिने झालं झेंडूच्या बाजारभावामध्ये चांगली तेजी आहे आणि बऱ्याच शेतकऱ्यांना वाटलं बाबा झेंडूचे आता 10 रुपये 20 रुपये झेंडू आणा, झेंडूचे बाजारभाव पुढे पडतील का? पण शेतकरी मित्रांनो काय होतं, मार्केटमध्ये शेवटी मागणी आणि पुरवठ्यावर मार्केट तुमचं ठरत असतं. कारण का काय झालं की 7 ते 8 दिवस झालं, अगदी 10 दिवसापर्यंत कंटिन्यू पाऊस चालू होता. बऱ्याच शेतकऱ्यांना झेंडू तोडायला जमला नाही आणि एकदम मार्केटमध्ये आवक झाली. दुसरी गोष्ट, एकदा तुमची आषाढवारीवर पालख्या रिटर्न फिरल्या की एकदा गुरुपौर्णिमा झाली की शेवटच्या एक 7 ते 8 दिवस किंवा 15 दिवस मार्केट पूर्ण पडतं. 7 ते 8 दिवस योगायोगाने मार्केट चांगलं होतं, पण शेवटच्या 7 दिवसामध्ये मार्केट हे डाऊन राहतं. आणि नंतर जे मार्केट आहे सर्व फुलांचं, हे फुलांचं मार्केट श्रावणी सोमवारच्या आदल्या दिवशी मार्केट चांगलं तेजीत राहतं आणि पुढे ते तुमचा श्रावण महिना असेल, गणपती असेल, ह्या वर्षी झेंडूचे बाजारभाव आहेत, हे बाजारभाव शेतकरी मित्रांनो चांगले राहणार आहेत. आता तुम्ही म्हणता की बाबा कशावरनं बाजारभाव आहेत, हे बाजारभाव चांगले राहतील. शेतकरी मित्रांनो तुम्ही ऑल ओव्हर जर सगळा सर्वे पाहिला तर ह्या वर्षी मागच्या वर्षी तुलनेमध्ये शेवंतीच्या लागवडी कमी आहेत. मागच्या वर्षी तुलनेमध्ये ह्यावेळेस कापरीच्या लागवडी शेतकरी मित्रांनो कमी आहे. पार्सली पाल्याच्या लागवडी मागच्या वर्षी तुलनेमध्ये कमी आहेत. आणि मार्केटमध्ये जर बाकीच्या फुलांचा तुटवडा मार्केटमध्ये जाणवला की आपोआपच झेंडूचे बाजारभाव असतील. म्हणजे प्रत्येक फुलाचा एकमेकाशी कनेक्शन असतं. म्हणजे मी बऱ्याच वेळा सांगत असतो की आता शेवंतीचे बाजारभाव पडले की तुमचे झेंडूचे बाजारभाव पडतात, एकदा झेंडूचे बाजारभाव पडले तुमचे कापरीचे बाजारभाव पडतात आणि सगळ्या फुलांचे बाजारभाव पडले की तुमचं परत गुलाबाचे बाजारभाव आहेत, गुलाबाचे बाजारभाव पडत असतात. प्रत्येक फुलाचं एकमेकाशी कनेक्शन असतं आणि मार्केटमध्ये सर्वच फुलांचे बाजारभाव चढे राहिले की तुमचे झेंडूचे बाजारभाव, हे झेंडूचे बाजारभाव चांगले चढे राहत असतात. शेतकरी मित्रांनो ज्यावेळेस आम्ही पुणे गुलटेकडी फुल मार्केटमधील दलालाशी संवाद साधतोय, काही दादर मार्केटमधील काही दलालाशी संवाद किंवा काही कंपनी प्रतिनिधी असतील, काही नर्सरीवाल्यांशी ज्यावेळेस आम्ही संवाद साधतोय ऑल ओव्हर महाराष्ट्रामध्ये. शेतकरी मित्रांनो मेमाणे कृषीदीप युट्यूब चॅनलच्या माध्यमात आपण महाराष्ट्रातील जे झेंडू उत्पादक असतील, जे शेवंती उत्पादक शेतकरी असतील, जे नर्सरीवाले असतील, काही दलाल असतील, काही व्यापारी असतील, त्यांच्याशी जेव्हा संवाद साधला तर आपल्याला असं आढळून आलं की बाबा ह्या वर्षी झेंडूच्या लागवडी नक्कीच कमी आहेत. बरेचसे शेतकरी म्हणतात की आमच्या भागामध्ये झेंडूच्या लागवडी खूप आहेत, त्यावेळेस बाजारभाव पडणार. पण शेतकरी मित्रांनो प्रत्येक वर्षी ती गोष्ट होत नाही. म्हणजे काय होतं की ह्या वर्षी पाऊस जास्त आहे आणि जे प्लॉट आहेत ते प्लॉट जास्त दिवस टिकत नाहीत. म्हणजे एकदा लागवड केलेला प्लॉट अगदी 3-4 तोडे झाले की प्लॉट खराब होतात. पावसामुळे जे प्लॉट आहेत प्लॉट खराब होतात, त्याला कांडीकारप असेल किंवा जास्त पाणी झालं की प्लॉटला विल्टिंगचा प्रॉब्लेम असेल, कांडीकारप असेल, त्यामुळं ह्या वर्षी प्लॉटची लाईफ आहे ही लाईफ कमी आहे. त्यामुळं लागवडी जरी भरपूर झाल्या पण शेवटी तुमचा पाऊस किती आहे, त्याला जे अनुकूल वातावरण कसं आहे याच्यावर शेतकरी मित्रांनो शेवटी तुमचा उत्पादन ठरत असतं. आणि ह्या वर्षी जे वातावरण आहे, वातावरण प्रतिकूल आहे, अनुकूल वातावरण नाही झेंडूसाठी, त्यामुळं किती जरी लागवडी झाल्या तरी मार्केटमध्ये माल निम्मा येणार आहे आणि जे बाजारभाव आहेत शेतकरी मित्रांनो ह्या वर्षी झेंडूचे बाजारभाव नक्की चांगले राहणार आहेत. आता बरेच शेतकरी काही शेतकऱ्यांनी फोन केले की बाबा बाजारभाव कधी वाढणार.
शेतकरी मित्रांनो, रविवारपासून नक्कीच झेंडूच्या बाजारभावामध्ये थोडी सुधारणा व्हायला चालू आहे, पण जास्त तेजी जाणवणार किंवा जास्त मंदी जाणवणार नाही. मीडियम बाजारभाव 40 रुपये, 50 रुपये, 60 रुपयाच्या घरामध्ये बाजारभाव राहतील. पण जर योगायोगाने पाऊस परत चालू झाला तर बाजार अगदी परत वाढाय जास्त चालू होतील. शेवटी झेंडूचे बाजार शेतकरी मित्रांनो पावसावरती अवलंबून राहणार आहे. पाऊस किती पडतोय ऑगस्ट महिन्यामध्ये त्या हिशोबावरती जे दसऱ्यामधले किंवा गणपतीमधले बाजारभाव हे तुमचं ऑगस्ट महिन्यामध्ये पाऊस किती पडतोय याच्यावर डिपेंड राहणार आहे. आत्ताच सांगणं कठीण आहे की काही सांगतात की बाबा मार्केट जास्त राहील, पण शेतकरी मित्रांनो मी तुम्हाला आकड्यामध्ये कधीच सांगणार नाही की एवढा बाजारभाव राहतील, पण बाजारभाव नक्कीच गणपतीमध्ये किंवा श्रावण महिन्यामध्ये चांगले राहणार आहे. तसं त्याला पुढे चिन्ह दिसत आहेत. आणि जी आवक आहे आवक मार्केटमध्ये जेमतेम. बऱ्याच शेतकऱ्यांच्या मनामध्ये काही संभ्रम आहेत किंवा मार्केटमध्ये जी आवक म्हणतो आपण ती आवक कशी आहे. शेतकरी मित्रांनो, झेंडूची आवक मार्केटमध्ये जेमतेम आहे, फक्त ग्राहकांचा प्रतिसाद थोडासा पुन्हा कमी आहे का की काही भागामध्ये पाऊस चालू आहे, ट्रान्सपोर्टेशनच्या जे प्रॉब्लेम येत आहेत, काही मोठ्या मोठ्या शहरामध्ये जी मागणी कमी आहे, पुढं जे विकणाऱ्याला आज माल घेतलेला पुढं 2 दिवस 3 दिवस विकाय जमत नाही पावसाअभावी, त्यामुळं जो ग्राहकांचा प्रतिसाद आहे पुढल्या व्यापारी असतील किंवा बाहेरच्या राज्यामध्ये थोडीशी मागणी आता कमी झालेली आहे. पण श्रावण महिन्यापासून नक्कीच मागणी ही झेंडूला चांगली राहील. आणि जे झेंडू उत्पादक शेतकऱ्यांसाठी यावेळेस गोल्डन अपॉर्च्युनिटी आहे, त्यामुळे तुमच्या जवळ जर झेंडूचे प्लॉट असतील तर व्यवस्थित जपा आणि जे नियोजन आहे हे नियोजन तुम्ही शेतकरी मित्रांनो चांगलं करू शकता. दुसरी गोष्ट शेतकरी मित्रांनो, पुणे गुलटेकडी फुल मार्केटमधील फुलांचे रोजचे बाजारभाव, गुलाब, गुलछडी, शेवंती, आष्टर सर्व फुलपिकाचे जे बाजारभाव आहेत रोजच्या रोज शेतकरी मित्रांनो आपण गेली 1.5 वर्षाला अपडेट करतोय आणि रोजच्या रोज शेतकऱ्यांना आपण ते अपडेट देत असतो. आज बाजार झेंडूचे वाढले, आपण लगेच अपडेट दिले आज की बाबा झेंडूच्या बाजारभावामध्ये सुधारणा झाली. आणि शेतकरी मित्रांनो, आतापर्यंत शेतकऱ्यांना मार्केटमधले बाजारभाव समजत नव्हते, पण गेली 1.5 वर्ष झालं हा आपण उपक्रम रोजच्या रोज शेतकऱ्यांना बाजारभाव मोफत कसे भेटतील किंवा रोज शेतकऱ्यांना जे मार्गदर्शन असतं सर्व फुलपिकाचं मार्गदर्शन सुद्धा आपण आपल्या चॅनल देत असतो. शेतकरी मित्रांनो, रोजच्या बाजारभावाचा तुम्हाला कितपत फायदा होतो तुम्ही कमेंट करा, अजिबात विसरू नका. खरंच त्यामध्ये अजून काही बदल केला पाहिजे का किंवा अजून कोणत्या फुलांचे बाजारभाव तुम्हाला पाहिजेत तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. आणि शेतकरी मित्रांनो, झेंडू पिकाविषयी असेल, झेंडू बाजारभावाविषयी असेल, अजूनही तुमच्या मनामध्ये काही शंका असतील तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. आणि शेतकरी मित्रांनो, अजूनही आमच्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.